नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 6 जानेवारी 2026 आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7765 रुपये. दुसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7700 रुपये. तिसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7830 रुपये. चौथी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7705 रुपये. पाचवी पावती आहे, त्यामध्ये रेंटच कापसाला भाव मिळाला आहे 7691 रुपये. सहावी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7680 रुपये. सातवी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7845 रुपये. आठवी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7855 रुपये. नववी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7800 रुपये.
दहावी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7900 रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता 8051 रुपये, कमीत कमी भाव होता 7740 रुपये, तर सरासरी भाव होता 7900 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.